कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता व नाविन्यता विभागामार्फत विविध कौशल्य विकासाचे तसेच रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासंबंधी Maharashtra शासनामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे. त्यामध्ये सध्या जे आहे Israel देशामध्ये रोजगाराच्या संधी उपलब्ध होत आहेत आणि त्यासाठी Maharashtra institute for transformation मित्र ही जी Maharashtra शासनाची संस्था आहे त्यांच्यामध्ये करार झालेला आहे आणि तिथे जी रोजगार निर्मिती होत आहे, जसे की बांधकाम क्षेत्र, आरोग्य क्षेत्र आणि इतर क्षेत्रामध्ये, तर त्या संबंधात करार जो आहे झालेला आहे. त्या सं त्या अंतर्गतच Israel देशामध्ये सध्या पाच हजार आरोग्य सेवकाची तिथे त्यांच्या मागणी आहे आणि त्या अंतर्गतच कौशल्य विकास विभागामार्फत जे आमच्याकडे कौशल्य विकास प्रशिक्षण पूर्ण करून विद्यार्थी बाहेर पडलेले आहेत, जसे की जी डी आहे, ए एन एम आहे, जी एन एम आहे, बी एस सी नर्सिंग आहे, नंतर post B S C nursing झालेले विद्यार्थी आहेत, यांच्यासाठी ही एक सुवर्णसंधी उपलब्ध झालेली आहे. यामध्ये Israel देशासोबत भारताचा करार झालेला आहे आणि त्या अंतर्गत त्यांना जी home based health care giver ही जी त्यांना मनुष्यबळ पाहिजे आहे त्या अंतर्गत त्यांनी मागणी कळवलेली आहे. ही जी आहे भरती ही नॉन वार झोन म्हणजे जिथे युद्ध होत नाही अशा ठिकाणी मागणी आहे आणि त्यामध्ये विद्यार्थ्याचं वय पंचवीस ते पंचेचाळीस वर्ष असणं आवश्यक आहे. आणि आमच्याकडे त्यांना जे पासपोर्ट आणि व्हिसा तयार करण्यासंबंधी आमच्या जिल्हा कार्यालयामध्ये प्रत्येक Maharashtra मध्ये जिल्हा कार्यालय आमचं, तिथे आमचे सहाय्यक आयुक्त आहेत, तिथे त्यांनी संपर्क साधून यासंबंधीची अधिक माहिती घेऊ शकतात. आणि विद्यार्थी ऑनलाईन पण यासंबंधीची सविस्तर माहिती Maharashtra इंटरनॅशनल डॉट कॉम ही वेबसाईट तयार केलेली आहे, तिथे या संबंधीची पूर्ण माहिती विद्यार्थ्यांनी पाहू शकतात. आणि सध्या तिथे जी जो रोजगार प्राप्त झाल्यानंतर त्यांना जे मानधन मिळणार आहे ते जवळजवळ पाच हजार आठशे ऐंशी I N S किंवा सतराशे पंधराशे त्र्याहत्तर यू एस डी युना यू एस डॉलर, तर असं जवळजवळ एक लाख एकतीस हजार आठशे अठरा रुपये दरमहा एवढं मानधन तिथे दे देण्याची त्यांनी तजवीज केलेली आहे. तर तसेच त्यांना जे विविध एम्प्लॉयरमार्फत सुविधा देणार आहेत त्यामध्ये मेडिकल इन्शुरन्स आहे, नंतर एक आठवड्यामध्ये सहा दिवसाचं काम करावं लागेल त्यांना. राहण्याची व्यवस्था उद्योजकामार्फत करण्यात येणार आहे आणि भोजन व्यवस्था पण एम्प्लॉयर करणार आहे. तर ही सर्व त्यांना तसेच त्यांना जी रजा मिळणार आहे ते नऊ दिवसाची असेल आणि नॅशनल हॉलिडेज पंधरा दिवसाची असणार. तर अशा प्रकारची ही संधी आपल्या Maharashtraतील जे बेरोजगार आहेत यांच्यासाठी उपलब्ध झालेली आहे. तर मी आव्हान करतो आपल्या ट्वेंटी फोर न्यूजमार्फत की ही ही जी माहिती आहे ती जास्तीत जास्त जे आरोग्य क्षेत्रामध्ये काम करून बेरोजगार झालेले आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचावी आणि या संधीचा लाभ घ्यावा असं मी आवाहन करतो. धन्यवाद.